आधी बाबांचं निधन, मग भावाचं निधन, मग आई देखील गेली, पण chhaya kadam खंबीर राहिल्या. सत्याहत्तरावा Cannes film festival दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या दिमाखदार सोहळ्याच्या रूपात पार पडला. तर यावेळी मराठमोळी अभिनेत्री chhaya kadam यांची बरीच चर्चा या सोहळ्यात पाहायला मिळाली. मात्र छाया यांचा इथवरचा हा प्रवास काही सोपा नव्हता. अनेक संघर्षातून त्यांनी हा मोठा पल्ला गाठला. लहान सहान भूमिका ते अभिनयाची जगानं घेतलेली दखल, हा प्रवास खूपच खडतर होता. फॅक्टरी, sairat, nude अशा मराठी चित्रपटातून काम केल्यानंतर अभिनेत्री chhaya kadam यांना मराठी इंडस्ट्रीत वेगळ्या धाटणीची अभिनेत्री म्हणून ओळख मिळाली. jhund, Gangubai Kathiawadi, हलाल, केसरी अशा हिंदी चित्रपटांसाठीही त्यांच्या नावाची बरीच चर्चा झाली, तर त्यांनी या चित्रपटांमध्ये कामही केलं. मात्र छाया यांच्या या संघर्षाची सुरुवात होते ती एका सर्वसामान्य मराठी कुटुंबातून. मूळच्या कोकणातल्या असलेल्या chhaya kadam आपल्या आई वडील आणि भावासोबत मुंबईत राहायच्या. सर्वसाधारण कुटुंबातच त्यांचं पालन पोषण झालं. कॉलेजमध्ये असताना chhaya kadam यांना कबड्डीचं वेड होतं, तर तासन तास त्या कबड्डीमध्येच रमायच्या. मात्र अशातच दोन हजार एक साली त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्याच पाठोपाठ त्यांच्या भावाचंही निधन झालं. त्यामुळं घरची संपूर्ण जबाबदारी ही फक्त छाया यांच्यावरच येऊन पडली. तर काहीच दिवसांनंतर त्यांच्या आईचीही स्मृती गेली.
कोणाच्या मांडीवर झोपलं? हा, कोणाच्या मांडीवर झोपलं तू? हा, कोण असे मी? <laughs>
वडील आणि भावाच्या निधनानंतर खचलेल्या chhaya kadam अनेक दिवस घराबाहेरच पडत नव्हत्या. पण आसपासच्या लोकांनी त्यांची समजूत घातली आणि काहीतरी काम करण्याची त्यांना प्रेरणा दिली. त्यावेळी chhaya kadam यांनी वामन केंद्रे यांच्या कार्यशाळेची जाहिरात पेपरमध्ये वाचली होती. तेव्हा आपण ऍक्टिंग वर्कशॉप जॉईन करायचा असा निर्णय त्यांनी घेतला. ऍक्टिंग वर्कशॉप नंतर बराच काळ स्ट्रगल केल्यानंतर chhaya kadam यांना एका शॉर्ट फिल्ममध्ये काम मिळालं. शशांक शेंडे, नागराज मंजुळे, रवी जाधव अशा कलाकारांची त्यांना साथ मिळत गेली आणि तसतसा अभिनय क्षेत्रातला यशाचा मार्ग त्यांना खऱ्या अर्थानं गवसला. chhaya kadam आपल्या आईच्या खूप जवळ असायच्या. आईला विस्मृती झाल्यानं लॉकडाऊनच्या काळात आईला समजून घेण्याची त्यांना अधिक संधी मिळाली. मात्र मागच्याच वर्षी त्यांच्या आईचंही निधन झालं. आई आज नाही, पण तिच्या आठवणी कायमच माझ्यासोबत आहेत असं त्या म्हणतात. chhaya kadam यांनी लग्नही केलं नाही. माझी आईच माझ्यासाठी सर्वस्व होती असं त्या सांगतात.
तर Cannes सारख्या या भव्य दिव्य सोहळ्यात त्यांनी आपल्या आईची साडी आणि नथ असा पेहराव केला होता. तर याचे काही गोड फोटोज शेअर करत त्यांनी कॅप्शन दिलं होतं, आई तुला विमानातून फिरवायचं माझं स्वप्न अधुरच राहिलं, पण आज तुझी साडी आणि नथ मी विमानातून Cannes फिल्म फेस्टिवल पर्यंत घेऊन आले याचं मला समाधान आहे. तरी आई, आज तू हवी होतीस हे सगळं पाहण्यासाठी. खूप खूप मिस you. पण chhaya kadam कोणाच्या प्रेमात पडल्या नाहीत का, तर त्यांना कोणाशी लग्न करावंसं वाटलं नाही का, या प्रश्नाचं उत्तर देताना chhaya kadam म्हणतात, मी रोजच नव्यानं प्रेमात पडत असते. जसजसं वय बदलत जातं तस तसं ते प्रेम बदलत जातं. मी प्रत्येक गोष्टीवरच, व्यक्तीवरच प्रेम करत असते. फक्त ते प्रेम बॉयफ्रेंडवरच असतं असं नाही. कॉलेजमध्ये होते तेव्हा मी कबड्डीच्या प्रेमात होते. याच्याशी लग्न करायचं असं म्हणून मी कधीच प्रेमात पडले नाही, पण मी माझ्या मैत्रिणी, सहकलाकार आहेत त्यांच्या प्रेमात पडले. मी प्रेमात पडते आणि आयुष्यभर प्रेमात पडत राहीन, असं मिश्किल उत्तर देखील त्यांनी एका मुलाखतीत दिलं होतं. छाया आज यशाच्या उच्च शिखरावर आहेत, पण त्यांचं हे यश पाहण्यासाठी आई नसल्याची खंत त्यांना नेहमीच जाणवते. तेव्हा chhaya kadam यांचा हा खडतर प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.